मला सांगा, पन्नास कोटी लोक येणार आहेत. आत्ताही जवळजवळ काल दीड कोटी लोकांनी तर स्नान केलं, म्हणजे दीड दोन कोटी साधू आहेत. त्याच्यामध्ये समजा पन्नास लाख आपण पर्यटक सोडले तरी करोडभर साधू आहेत. या साधूंपैकी मीडियाचा फोकस जर सगळा बघितला तुम्ही तर नाईन्टी पर्सेंट त्याच्यामधलं कव्हरेज हे नग्न साधू, नंगा साधू यांच्यावर आहे. याचं कारण हा लिंगपिसाट मीडिया जो आहे त्यांना साधूंच्या तपस्येमध्ये, पुण्याईमध्ये ह्याच्यात इंटरेस्ट नाही आहे. त्यांना नागडे साधू ह्याच्यातच इंटरेस्ट आहे, त्यात खळबळ आहे, टी आर पी आहे, ते दाखवणं चाललंय. आणि दुसरं चाललंय दहा टक्के ते सुंदर अशा संन्यासिनी. लिंगपिसाट मीडिया, दुसरा शब्दच नाही यांना. यांना अख्ख्या कुंभमेळ्यात फक्त एवढंच दिसतंय.